शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी SRT तंत्रज्ञानानुसार मका पीक घेतले आणि ते खूप भारी आले. तर हे तंत्रज्ञानाविषयी आपले भडसावळे दादा, चंद्रशेखर दादा भडसावळे नेरळ यांनी जे निर्मित केलं आणि शेतकऱ्यांना दिलं, त्या तंत्राविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर हे आपण याच्यामध्ये कुठलीच मेहनत घेतली नाही आणि फक्त पीक लागवड केली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आता या टोकणी यंत्राद्वारे टोकणी करत आहे आणि आज 12 जून 2024. तर मी ह्या शेताला गेल्या 4 वर्षापासून नांगर, मोगडा, रोट्या वगैरे काहीच करत नाही आणि हे काही न करता मी हे सलग पीकच घेत राहतो फक्त आणि पीकही चांगल्या क्वालिटीचं घेतो. तर इतर शेतकऱ्यांनीही असे पीक घेण्याचा प्रयत्न करावा अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. मी हे SRT तंत्रज्ञान जे भडसावळे दादांनी कोकणातून आणलं, जे राईस आपलं भातामध्ये जे विकसित केलं होतं, ते भातापेक्षाही आपल्याला मका, कापूस, सोयाबीन, चना वगैरे म्हणजे मराठवाड्यातील सर्व पिकासाठी हे एकदम उत्तम प्रकारे सूट झालेलं आहे. तरी आपण ह्या तंत्राचा अवलंब करावा अशी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे.
आता यानंतर बघूया आपण पुढील व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवील, तर तो पण बघा. आता ह्या हरभऱ्याचं शेत आहे. या हरभऱ्याच्या शेतामध्ये सुद्धा आपण कुठलीच मेहनत केली नाही आणि हे तर कापसाचं शेत आहे. याच्यामध्ये 5 वर्षे कंप्लीट झालेले. 2020मध्ये याच्यामध्ये आपण लागवड केली होती, म्हणजे 4 वर्षे झाले आहेत. आता अशा पद्धतीचं आपलं हे पीक उगवून आलेलं आहे आणि त्यानंतर पुढची स्टेप ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे
ही SRT पद्धतीनुसार घेतलेली मका आहे आपली. तर या शेतामध्ये आपण नांगर, मोगडा, रोट्या वगैरे काहीच करत नाही. हे बघा, हे तुम्हाला जुने हरभऱ्याचे, चण्याचे अवशेष दिसत आहेत. आता यामध्ये आपण टिंजर हे तणनाशक घेतलं की हे पूर्ण तण कवर होऊन जाईल. हिची लागवड 12 जूनची आहे आणि आज जवळपास हिला 18 दिवस झालेले आहे. तर अशा पद्धतीची ही मका आहे.
तेच मक्काचे हे फोटो आपल्याला दाखवतोय मी. हे बघा, याच्यावर टिंजर फवारलं बेस्ट. तर.